नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा दर घसरल्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं काय नाही, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण याच्या माध्यमातून बघणार आहोत. कांद्याचे भाव पडण्याचे कारण, कांदा भाव वाढणार का, कधी वाढणार, कसे वाढणार, काय कारण, कांदा निर्यात बंदी उठणार का, त्यानंतर या ठिकाणी कांद्याचे अनुदान कधी मिळणार, त्यासंबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. कांदा दर पडल्याने शेतकरी संतापले. एकीकडे कांद्याची लागवड आणि अडचणीत सापडली, त्यानंतर उत्पादक घट दिसून आली. अशा परिस्थितीत कांद्याची मर्यादित आवक व देशभर कांद्याची उपलब्धता होण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने निर्यात बंदीची घोषणा केल्याने दर गडगडले आहे. आता आवक वाढलेली आहे, परिणामी देशांतर्गत पुरवठा वाढल्याने दिवसेंदिवस दरात घसरण होत आहे. त्यातच lasalgaon बाजार समितीत सोमवारी 29 तारखेला सकाळच्या सत्रामध्ये कांद्याचे लिलाव सुरू झाल्यानंतर सरासरी 101 रुपयांनी घसरण झाल्याने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना अध्यक्ष भारत दिगोळे व यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लिलाव बंद पाडले. निर्यात बंदी तात्काळ मागे घेण्यासाठी व कांदा दरात होणारी घसरण थांबवण्यासाठी मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो तर कांदा लिलाव बंद पाडण्यात आले होते. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं अशी शेतकऱ्यांची कायम अपेक्षा राहिली असताना तरी देखील हे सरकार वारंवार शेतकरी विरोधी निर्णय घेत आहे. आणि या ठिकाणी केंद्र सरकारने निर्यात बंदी केल्यानंतर कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे अर्थकारण कोलमडल्याने नुकसान या ठिकाणी होत आहे. ते भरून काढण्यासाठी प्रति क्विंटल किमान 2000 रुपये अनुदान देण्याची मागणी यावेळी संघटनेने केली आहे. तसेच या ठिकाणी 2000 रुपये अनुदान या ठिकाणी प्रति क्विंटल देण्याची मागणी केली आहे. तसेच कांदा निर्यात बंदी विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिगोळे, युवक जिल्हाध्यक्ष केदारनाथ नवले, अक्षय पालवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. 2 तासानंतर कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू झाले तरी कांदा दरात कोणतीही सुधारणा दिसून आली नव्हती. तर फुकटच कांदा हवा असेल तर घेऊन जा, कुठले कुठले तरी शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव मिळत असताना केंद्र सरकारने अचानक 7 डिसेंबर 2023 रोजी केलेल्या निर्यातबंदीमुळे कांद्याचे दर 70% कोसळल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहे. एकीकडे लाल कांद्याचे 70 ते 80 क्विंटल उत्पादन मिळते. कांदा पिकवण्यासाठी किलोला 15 ते 20 रुपये खर्च येतोय आणि 8 ते 10 रुपये किलोला बाजारभाव मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकरी तोट्यात कांदा विक्री करतोय. केंद्र सरकारने फुकटच शेतकऱ्यांना कांदे पाहिजे असेल तर माझ्याकडे 200 ते 250 क्विंटल कांदे काढले असून येऊन घेऊन जा असे आवाहन कांदा उत्पादक शेतकरी केदारनाथ नवले यांनी केलं आहे. एकनाथ शिंदे कांदा उत्पादक शेतकरी सातारे येवला तालुका येवल्या, सध्या कांद्याचे उत्पादन खर्च निघत नाही, आम्ही शेतकऱ्यांनी जगायचे कसे? शेतकरी मेला तरी चालेल पण शहरी ग्राहक वाचले पाहिजे, ही केंद्राची भूमिका बदलली पाहिजे असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. आता तुम्हाला काय वाटतं या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका. शेतकऱ्यांना 2000 रुपये प्रति क्विंटल कांदा अनुदानाची मागणी कांदा संघटनेने केली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, या सरकार संदर्भात तुमचं स्वतःचं वैयक्तिक मत प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्स मोकळा आहे, त्या ठिकाणी तुम्हाला मांडायची आहे. खरं तर या ठिकाणी पहिलेच अनुदान शेतकऱ्यांसाठी या सरकारने दिलं नाही. 350 रुपये सानुग्रह अनुदान जाहीर केलं, तेही शेतकऱ्यांना मिळालं नाही. आता 2000 रुपये कधी देतील आणि ते विचार कधी होतील? पहिलंच ते अनुदान अजून या ठिकाणी पेंडिंगमध्ये पडलेलं आहे. काही शेतकऱ्यांना थोडं एक टप्पा भेटला, दुसरा टप्पा भेटला नाही. त्यामध्ये काही शेतकऱ्यांना तर काहीच मिळालं नाही. खऱ्या अर्थानं नियम अटी शर्ती लावून बरेच शेतकरी त्यामधून वगळण्यात आलेले आहे. आता तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.